नमस्कार. आज आपल्याकडे चर्चा करण्यासाठी एक खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग विषय आहे.
हो.
एका नवीन व्यवसायाबद्दलची कल्पना आहे ही. कल्पना आहे पथ्य आहार सेवा.
हम्म, पथ्य आहार. इंटरेस्टिंग वाटतंय.
हो ना. तर आपण याचा जरा खोलात जाऊन विचार करूया. म्हणजे नक्की काय आहे हे, कोणाला फायदा होईल, सुरू कसं करायचं आणि महत्त्वाचं म्हणजे यात किती पोटेन्शियल आहे.
अगवा, हे धाडसी विधान आहे, पण खरं सांगायचं तर आजच्या काळात गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे बघा ना, चवीसाठी तर हजारो ऑप्शन्स आहेत, पण आरोग्याच्या विशिष्ट गरजा, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलं पथ्य वगैरे, त्यानुसार बनवलेलं जेवण देणारे खूप कमी आहेत.
हो.
म्हणजे ही एक गरज नक्कीच आहे.
तर मग अ, आपण जरा समजून घेऊया पथ्य आहार म्हणजे नेमकं काय.
हं.
छोटं हॉटेल असू शकतं किंवा क्लाउड किचन.
हां, क्लाउड किचन म्हणजे फक्त डिलिव्हरी.
हो, जिथे बसायची सोय नाही.
हं.
आणि हे किचन काय करेल तर डॉक्टरांनी जसं सांगितलंय तसं किंवा एखाद्या व्यक्तीच्या विशिष्ट आरोग्य गरजेनुसार जेवण बनवून देईल. स्नॅक्स पण.
म्हणजे हे जे आपण नॉर्मली हेल्दी फूड म्हणतो, त्याच्यापेक्षा हे वेगळं आहे, कारण इथे कस्टमायझेशन आहे.
हो.
प्रत्येकाच्या गरजेनुसार आहार बनवण्यावर जास्त फोकस आहे.
अगदी. आणि याचा ग्राहक वर्ग किती मोठा असू शकतो?
जसं की समजा डायबिटीसचे रुग्ण आहेत, त्यांच्यासाठी साखरेविना मिठाई किंवा मग हर्बल चहा, ज्यूस वगैरे.
हं. हो. बरोबर.
किंवा ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांच्यासाठी कमी तेलाचे किंवा उकडलेले पदार्थ.
हं. अगदी.
ॲसिडिटी असेल तर एकदम सौम्य मसाले वापरून केलेलं जेवण, हे सगळं खूप महत्वाचं आहे.
इतकंच नाहीये, आजकाल फिटनेसकडे लक्ष देणारे लोक खूप वाढलेत.
हो हो, जिमवाले.
त्यांच्यासाठी मग हाय प्रोटीन गोष्टी, टोफू, सोयाबीन, स्प्राउट्स, व्हिटॅमिनसाठी फळं किंवा खास बनवलेली ड्रिंक्स.
आणि ह्याच्या अगदी उलट ज्यांना वजन वाढवायचंय,
हो, असेही लोक असतात.
त्यांच्यासाठी मग तुपातले पदार्थ, खजूर, ड्रायफ्रूट्स, म्हणजे जास्त कॅलरीज पण पौष्टिक.
अगदी बरोबर.
आणि अजून दोन गट नोट्समध्ये मेन्शन केले आहेत. एक म्हणजे उपवास करणारे लोक.
अच्छा.
हो, त्यांच्यासाठी साबुदाणा किंवा शेंगदाण्याचे हेल्दी व्हर्जन्स आणि दुसरे म्हणजे ज्येष्ठ नागरिक.
हो, त्यांच्यासाठी पचायला हलकं, सौम्य जेवण लागतं बऱ्याचदा.
बरोबर. म्हणजे यावरून लक्षात येते की किती वेगवेगळ्या गरजा ही संकल्पना पूर्ण करू शकते.
खरंय, फूड इंडस्ट्रीमध्ये स्पर्धा तर आहेच, हे नाकारण्यात अर्थ नाही.
हो हो, स्पर्धा तर खूप आहे. प्रत्येक घरात एक तरी असा सदस्य असतो ज्याला खास आहार लागतो.
बरोबर. हीच गॅप आहे जी हा व्यवसाय भरून काढू शकतो. सध्या बाजारात असं डेडिकेटेड ठिकाण
नाहीये, खरंच. शोधायला गेलं तर मिळत नाही पटकन.
हम्म. तर ही संकल्पना चांगली आहे, पण ती प्रत्यक्षात आणायची म्हणजे काही प्रॅक्टिकल गोष्टी लागतील.
नक्
शक्यतो उच्च मध्यमवर्गीय वस्तीजवळ एखादं छोटं दुकान बघावं.
किंवा मग घरातूनच क्लाउड किचन सुरू करता येईल.
बरं, आणि भांडवल?
भांडवलाचा अंदाज साधारण तीन लाखांपर्यंत दिलाय आणि त्यासाठी मुद्रा लोनसारखे पर्याय पण असू शकतात.
ओके, म्हणजे सुरुवातीला खूप मोठा सेटअप नाहीये.
नाही, घरगुती किचनमधली साधनं आणि सुरुवातीला थोडा स्टाफ पुरेसा होऊ शकतो. पण लीगल गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हो, परवाने लागतीलच.
F S S I licence म्हणजे फूड सेफ्टीचं आणि लोकल नगरपालिकेची परवानगी हे गरजेचं आहे.
आणि डिलिव्हरीचं काय?
त्यासाठी झोमॅटो, स्विगीसारख्या कंपन्या आहेतच, त्यांच्याशी टायअप करता येईल, म्हणजे पोहोच वाढेल.
हम्म आणि मार्केटिंग?
सोशल मीडिया, आजकाल ते खूप इम्पॉर्टंट आहे. प्रभावी मार्केटिंग करावं लागेल. आणि पुन्हा एकदा, आरोग्यावरचा भर महत्त्वाचा आहे मार्केटिंगमध्ये. लोकांना हे कळायला हवं की इथे चवीपेक्षा आरोग्याला महत्त्व आहे.
उद्योजकांसाठी पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी.
म्हणजे?
म्हणजे आपण काय घटक वापरतो, पदार्थ कसे बनवतो याबद्दल एकदम स्पष्टता ठेवायची, कारण लोक आरोग्यासाठी जास्त पैसे द्यायला तयार असतात.
हम्म.
पण त्यांना विश्वास हवा असतो. जर विश्वास बसला की इथे खरंच आपल्या आरोग्याची काळजी घेतली जातीये, तर लोक नक्की येतील.
खरंय, विश्वास खूप महत्त्वाचा आहे या व्यवसायात.
आणि अजून एक interesting point note, detail project report बनवण्यासाठी ए आय आधारित प्लॅटफॉर्म.
टेक्नॉलॉजीचा वापर करून प्लॅनिंग सोपं होऊ शकतं.
हो.
तर एकंदरीत बघितलं तर ही संकल्पना खूप चांगली वाटते. आरोग्याच्या विशिष्ट गरजा भागवणारी ही सेवा आहे आणि बाजारात अशी गरज नक्कीच आहे.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्यवसायाचा मुख्य उद्देश हा लोकांच्या आरोग्याची काळजी घेणं असायला हवा. तोच ध्येयाचा केंद्रबिंदू असावा.
अगदी बरोबर. काय?
की अशी सेवा तिची विश्वासार्हता वाढवण्यासाठी आणि योग्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी डॉक्टर्स किंवा क्लिनिकसोबत थेट टायअप करू शकेल का?
हां, म्हणजे डॉक्टर्स पेशंटला सांगू शकतील की तुम्ही इथून आहार घ्या.
हो, त्यामुळे विश्वास पण वाढेल आणि गरजू लोकांपर्यंत पोचायला मदत होईल. हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.